हजारो वारकऱ्यांच्या उपस्थितीत कौंडण्यपूरच्या रुक्मिणी मातेची पालखी पंढरपूरकडे मार्गस्थ ताड मृदंग आणि माता रुक्मिणीचा गजर हे दृश्य आहे कौडण्यपूरच्या माता रुक्मिणीच्या पालखीचे महाराष्ट्रातील चारशे एकतीस वर्षाची परंपरा असलेली एकमेव अशी विदर्भाची पुर एकमेव अशी विदर्भाची पुरातन राजधानी व माता रुक्मिणीची माहेरघर असलेले श्रीक्षेत्र कौडन्नपूर येथील माता रुक्मिणीची पालखी आज हजारो वारकऱ्यांच्या उपस्थितीत पंढरपूरकडे मार्गस्थ झाली असून श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीने साडी साडी चोडी व ओटी भरून मंदिर परिसरातून पालखी मार्गस्थ करण्यात आली त्यानंतर गावात ठिकठिकाणी थीक गावकऱ्यांच्या वतीने जल्लोषात स्वागत व पूजन करण्यात आले महिला भजन मंडळी फुगडीच्या तालावर एकच गजर केला

आज जवळपास दोनशे वारकरी या दिंडीमध्ये सहभागी झालेले आहे आणि पहिला मुक्काम आमचा मिरजापूर या ठिकाणी आजचा मुक्काम आहे आणि आईसाहेबांची महाआती वगैरे त्या ठिकाणी घातलेला हो विश्वाची जननी आई रुक्मिणी माता श्रीक्षेत्र कौंडण्यपूर आई रुक्मिणी मातेचं जे माहेर आहे आणि या माहेरमधून दरवर्षीप्रमाणे अनादिकालापासून विश्वाची जननी जगज्जन आई रुक्मिणी मातेचा पालपी सोहळा ते पंढरपूरला जात असताना रुक्मिणी मातेच्या पालखी सोड्याचे चा हे चारशे एकतीसावं वर्ष आहे आणि दर मुक्काम करत भूवैकुंठ ते पंढरपूर आय रुक्मिणी मातेच्या माहेरमधून ही संत सदाराम महाराजांनी आणि परंपरेमधले संत सदाराम महाराज आणि त्या परंपरेची ही वारसा आज या ठिकाणी अखंड चालू आहे आणि या भूवैकुंठ कौंडण्यपूर धामामध्ये पाच सतीचं माहेर असणारी ही एक कौंडण्यपूर या कौंडण्यपूर धामामधून आज रुक्मिणी आई साहेबांच्या पालखी सोहळ्याचं प्रस्थान या ठिकाणी होते आहे पंचकुशीतील समस्त भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये लाखो भक्तांच्या उपस्थितीमध्ये हा मंगलमय सोहळा पौगण्यपूर ते पंढरपूरला या ठिकाणी जातो आहे आमचं परम भाग्य आहे विश्वाची जननी जगज्जननी रुक्मिणी मातेच्या माहेरमध्ये आम्हा जन्म मिळालेला आहे स्वानंद सुखनिवासी जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था आळंदीमध्ये अध्ययन करून रुक्मिणी मातेच्या चरणाची सेवा अंबा पंकज महाराजांना आणि मला या ठिकाणी प्राप्त झाली आणि पंचकुशीतील सर्व भाई भक्तांच्या उपस्थितीमध्ये आज रुक्मिणी आई पालखी सोहळ्याचं प्रस्थान या ठिकाणी भव्य प्रमाणामध्ये या ठिकाणी संपन्न झालं आहे आईसाहेबांचा अभिषेक त्यानंतर जगदंबा माता अंबिका माता संस्थांच्या त्या ठिकाणी आईसाहेबांचं पूजन त्यानंतर अंबा रुक्मिणी महोत्सव श्रीक्षेत्र कौंडण्यपूर ग्रामस्थांच्या वतीने तसेच रविराजजी भाऊ देशमुख भाजपा जिल्हाध्यक्ष ग्रामीण यांच्या वतीने आणि पंचकुशीतील समस्त भावी भक्तांच्या वतीने त्यांचं स्वागत झालेलं आहे असाच अखंड सेवा पौंगंडपूर ते पंढरपूर अखंड चालू राहावा आणि सर्व पंचकुशीतील महाराष्ट्रातील या भारत देशातील जनता सुखी राहावी आणि सगळ्यांना या ठिकाणी उदंड आयुष्य मिळो ही माऊलीच्या चरणी महा रुक्मिणी मातेच्या चरणी प्रार्थना करतो आणि समस्त ग्रामस्थांच्या वतीने पंचकुशीतील आलेल्या सर्व वारकरी भक्तांचं दर्शन घेतो